आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्री वारणा शिक्षण संस्था ऐतवडे खुर्दच्या वरिष्ठ वारणा महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा स्वतंत्र केंद्र व पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र चालू करून सर्व स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती वारणा शिक्षण संस्थेचे मार्गदर्शक व वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रताप पाटील यांनी दिली. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शिक्षण संस्थेकडून देण्यात येणाऱ्या विविध सुविधांबाबत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. प्राथमिकपासून ते उच्च शिक्षणापर्यंतच्या सुविधा एकाच छताखाली देणाऱ्या वारणा शिक्षण संस्थेमध्ये शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कनिष्ठ महाविद्यालय व वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना विनामूल्य पोलीस भरती प्रशिक्षण व अभ्यासिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अभ्यासिका सकाळी 8 ते सायंकाळी 6पर्यंत उपलब्ध करून देण्यात येईल. याचबरोबर कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र प्लेसमेंट कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. संकुलामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट बोर्ड, ई लर्निंग, संगणक सुविधेबरोबरच अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या इतर शैक्षणिक सुविधा सुरू करण्यात आल्या आहेत. गेल्या 50 वर्षापासून वारणेच्या परिसरात ऐतवडे खुर्द येथे परिसरातील 25 ते 30 खेड्यातील शेतकऱ्यांची व वंचित विद्यार्थ्यांना विनामूल्य शिक्षण व विनामूल्य भोजन ही योजना राबवत असताना स्वतः डॉक्टर प्रताप पाटील यांचा प्राचार्यपदाचा संपूर्ण वेतन हे शेतकऱ्यांच्या व वंचित विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वारणा संकुलाला दिलेलं आहे. या निधीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी विविध अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. विविध शैक्षणिक सुविधांचा लाभ घेत आतापर्यंत माध्यमिक विद्यालयामध्ये विविध स्पर्धा परीक्षेसाठी 350पेक्षा अधिक विद्यार्थी सहभागी झाले व त्याचा निकाल 100% आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने देण्यात येणाऱ्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून संकुलात 25 लाख रुपये प्रतिवर्षी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत आहे. वारणा महाविद्यालयातील अभ्यासिका व पोलीस प्रशिक्षण हे विनामूल्य केंद्रामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दिशा आणि मार्गदर्शन मिळणार आहे. याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या वतीने डॉक्टर पाटील यांनी केले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.